नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज दिनांक 2 जून, तर आज मध्यरात्रीपर्यंत तसेच आपल्याला जे आहे उद्या 3 जून, तर उद्यासुद्धा जे आपल्याला राज्यामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. तर आज मध्यरात्रीपर्यंत आपल्याला काही भागामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते. तर जाणून घेऊया काय सविस्तर अंदाज. तर त्याआधी मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो जे आहे आजपासून जे आपल्याला राज्यातील काही भागामध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. तर 7 जूनपर्यंत जे आहे राज्यातील मराठवाडा तसेच पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण या भागामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. आणि मराठवाड्यामध्ये आपल्याला पावसाचा जोर जे आहे जास्त प्रमाणात राहील. तसेच आज 2 जून, तर आज मध्यरात्रीपर्यंत आपल्याला जे आहे आज मराठवाड्यामधील बीड तसेच माजलगाव, परभणी, हिंगोली, वाशिम, उमरखेड, नांदेड, परळी, लातूर तर या भागामध्ये जे आपल्याला आज मध्यरात्रीपर्यंत काही भागामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आज मध्यरात्रीच्याला आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच सोलापूर, अहमदनगर, नाशिक, पुणे, मुंबई, छत्रपती संभाजीनगर, जालना, पैठण तर या भागामध्ये जे आपल्याला आज मध्यरात्रीच्याला जे आपल्याला काही भागामध्ये हलका ते रिमझिम पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो जे आहे उद्या दिनांक 3 जून, तर आज पहाटेपर्यंत जे आपल्याला पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर आज पहाटेपर्यंत आपल्याला मराठवाड्यातील काही भागामध्ये पावसाची शक्यता आज पाहायला मिळू शकते. तसेच उद्या 3 जून, तर उद्या आपल्याला सकाळच्याला जे आपल्याला हवामान जे आपल्याला ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि दुपारपर्यंत जे आपल्याला पश्चिम महाराष्ट्रातील काही भागामध्ये आज उद्या 3 जून रोजी दुपारपर्यंत आपल्याला हलका ते रिमझिम पावसाची शक्यता उद्या दुपारपर्यंत पाहायला मिळणार आहे. आणि उद्या दुपारनंतर पुन्हा मराठवाड्यातील जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे काही भागामध्ये आपल्याला जे आहे अतिवृष्टीसारखा म्हणजे ढगफुटीसारखा पाऊससुद्धा आपल्याला पाहायला मिळू शकतो. तर उद्या रात्री सुमारामध्ये तर 6 आणि 7च्या दरम्यान अहमदनगर तसेच नाशिक, जुन्नर, खेड, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लोणार, वाशिम, हिंगोली, परभणी, माजलगाव, लातूर, दौंड, करमाळा, बार्शी तसेच जेजुरी, पुणे, खेड, खोपली, कोकण भागामधील सातारा, सांगली, कराड, चिपळूण तसेच कोल्हापूर, निपाणी तर या भागामध्ये जे आपल्याला जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला मराठवाड्यामधील काही भागामध्ये पाहायला मिळणार आहे. आणि कोकण भागामधील जे आपल्याला काही भागामध्ये अतिवृष्टीसुद्धा आपल्याला पाहायला मिळू शकते. तो कोकण भागामधील कोल्हापूर, कराड, जत, विटा आणि निपाणी तर या भागामध्ये जे आपल्याला उद्या रात्रीच्या सुमारामध्ये जे आपल्याला अतिवृष्टीसारखा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आपल्याला उद्या पावसाचा जोर जे आपल्याला राज्यामध्ये जास्त प्रमाणात आपल्याला राहणार आहे आणि उद्या रात्रीपर्यंत म्हणजे मध्यरात्रीपर्यंत आपल्याला जे आहे लातूर, बीड, सोलापूर या भागामध्ये सुद्धा जे आपल्याला उद्याच्याला सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. सोलापूरमधील जे आपल्याला पंढरपूर तसेच तुळजापूर, पेठ, लातूर, बार्शी, इंदापूर, करमाळा तर या भागामध्ये आपल्याला जे आहे काही भागामध्ये आपल्याला अतिवृष्टीसारखा पाऊससुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर कोकण आणि सोलापूर, लातूर या जिल्ह्यामध्ये जे आपल्याला चांगल्या प्रकारच्या पावसाची शक्यता आपल्याला म्हणजे अतिवृष्टीसारख्या पावसाची शक्यता आपल्याला उद्याच्याला पाहायला मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो, जे आपल्याला उद्यापासून राज्यामध्ये चांगल्या पावसा म्हणजे आज रात्रीपासून जे आपल्याला राज्यामध्ये मराठवाड्यामध्ये पावसाची सुरुवात जी आहे आपल्याला होणार आहे आणि उद्यासुद्धा जे आपल्याला चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तर फक्त जे आहे हा पाऊस फक्त मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण याच भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेल आणि विदर्भामध्ये जे आहे 10 जूनच्या नंतर पावसाची शक्यता आपल्याला विदर्भातील जिल्ह्यामध्ये पाहायला मिळणार आहे. तर बरेचसे शेतकरी विचारतात की आमच्या विदर्भातील नागपूर वगैरे याचा अंदाज का सांगत नाही, कारण की त्या भागामध्ये जे आपल्याला सध्या 7 म्हणजे 10 जूनपर्यंत जे शक्यतो आपल्याला त्या भागामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार नाही. फक्त हा जो पाऊस आहे 7 जूनपर्यंत हा फक्त पाऊस मराठवाडा, कोकण या भागामध्ये चांगला पाऊस पडणार आहे आणि विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही भागामध्ये आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे 3, 4 आणि 5, 6 या तारखेच्या दरम्यान 3, 4, 5, 6 तारखेच्या दरम्यान जे आहे राज्यामध्ये काही भागामध्ये आपल्याला अतिवृष्टी पाहायला मिळणार आहे. तर जी अतिवृष्टी जी आहे आपल्याला उद्या 3 जून रोजी कोकण जिल्ह्यामध्ये आपल्याला कोकण भागातील सोलापूर, सातारा, सांगली तसेच लातूर, रत्नागिरी तर या भागामध्ये आपल्याला अतिवृष्टीसारखा पाऊस आपल्याला उद्याच्याला पाहायला मिळू शकतो. तसेच आज मध्यरात्रीपर्यंत म्हणजे आज पहाटेपर्यंत जे आपल्याला पावसाची शक्यता राहणार आहे. तर हा जो पाऊस आहे आपल्याला 7 जूनपर्यंत राहील आणि त्यानंतर जे आहे मान्सून जे आहे सध्या केरळमध्ये मान्सून जे आहे महाराष्ट्रामध्ये 10 जूनच्या नंतर दाखल होणार आहे. तोपर्यंत हा जो पाऊस आहे हा पाऊस मान्सून पूर्व पाऊस आहे.
त्यामुळे काही भागामध्ये हा चांगला पाऊस पडेल तर काही भागामध्ये जे आहे हा पाऊस कमी पडू शकतो. त्यामुळे जे आहे शेतकऱ्यांनी पेरणी करण्याची घाई करू नये. जोपर्यंत 1 इंचपर्यंत ओलावा जात नाही तोपर्यंत शेतकऱ्यांनी पेरणी करू नये, कारण की जो मान्सूनचा पाऊस आहे तो सध्या पाऊस आलेला नाही. तो पाऊस 10 जूनच्या नंतर महाराष्ट्रामध्ये दाखल होणार आहे. हा जो पाऊस पडणार आहे हे 4-5 दिवस तो पाऊस मान्सूनपूर्व पाऊस आहे आणि मान्सूनपूर्व पाऊस असल्यामुळे हा पाऊस फक्त मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण, मराठवाडा आणि कोकण भागामध्ये जास्त पाऊस पडणार आहे. काही भागामध्ये आपल्याला अतिवृष्टीसुद्धा पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो जे आहे मान्सून जे आहे आता 30 जूनला केरळमध्ये दाखल झाला आहे आणि आता सध्या कोलकात्यामध्ये जे आहे हा मान्सून आलेला आहे आणि हा मान्सून जे आहे 10 जूनला मुंबईमध्ये दाखल होईल आणि त्यानंतर हळूहळू संपूर्ण महाराष्ट्र व्यापणार आहे. आणि 10 जूनच्या नंतर जे आहे शेतकऱ्यांनी शक्यतो पेरणी करावी, कारण की मान्सूनचा पाऊस 10 जूनच्या नंतर राज्यामध्ये येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे आज मध्यरात्रीपासूनच आपल्याला काही भागामध्ये पावसाला सुरुवात होईल आणि उद्या 3 जून रोजी, उद्या 3 जून रोजी म्हणजे आपल्याला सोमवार, उद्या सोमवार, तर उद्या सोमवारच्याला जे आपल्याला उद्या रात्रीच्या सुमारास चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका असेच हवामान जाणून घेण्यासाठी. तर शेतकरी मित्रांनो जे आहे तुमच्या भागामध्ये जर आज रात्री पाऊस पडला का खाली कमेंट करून नक्की सांगा आणि कोणकोणत्या भागामध्ये आपल्याला उद्यासुद्धा जे आपल्याला काही भाग उद्यासुद्धा जे आपल्याला कोणत्या कोणत्या भागामध्ये पाऊस पडला ते सुद्धा शेतकऱ्यांनी जे आपल्याला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर शेतकरी मित्रांनो जे आहे धन्यवाद.